ट्रेडिंगचे डिसिजन तुम्ही नाही, AI स्वतः करून देणार असे झाले तर? तुमच्यासाठी मार्केट डाटा स्कॅन करून रेडीमेड सिग्नल्स मिळाले तर? होय, हे सर्व आता शक्य आहे AI trading सिस्टीममुळे. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत AI trading workshop. या वर्कशॉपमध्ये तुम्ही जाणून घेणार आहात AI कसा अचूक मार्केट अंदाज लावतो, pre market prediction, high accuracy AI signals, zero emotion trading. AI तुमच्या साठी स्वतःहून बाय सेल सेटअप तयार करतं. मार्केट ओपन होण्याआधीच माहिती कशी मिळते? AI powered screeners, overnight data अनालिसिसमुळे. फुल ऑटोमेशन एक्सपिरियन्स, स्ट्रॅटजी तयार करणे, AI कडून ऑटोमॅटिक अलर्ट्स मिळणे, मॅन्युअल ट्रेडिंगपेक्षा जास्त फास्ट निर्णय आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, प्रो ट्रेडर्स AI वापरून रोज कसा प्रॉफिट कमवतात. या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवण्यासाठी कॅपिटल मंत्रा अकॅडमी घेऊन येत आहे सोलापूरमधलं पहिलं AI trading workshop. हा वर्कशॉप पूर्णपणे फ्री आहे. ट्रेडर्स, इन्व्हेस्टर, बिगिनर्स सर्वांसाठी प्रॉपर आणि योग्य पद्धतीने शिकवलं जाईल. 100% प्रॅक्टिकल आणि live market example. Seats limited आहेत, त्यामुळं first come first serve basis. Location Capital Mantra, Kumbharves, Solapur. आजच रजिस्टर करा आणि तुमचं सीट रिझर्व करा.